Good morning guys. चला आता आपण आज चिमण्या झाडावर लई फिरायला आले का, म्हणजे खेळायला आले का, तर त्यांना आपण थोडंसं हे बघा तांदूळ ठेवूया.
दाखव.
आणि सकाळ सकाळचं खाऊन जाते दिवसभर उन्हामुळं पण असत्यात झाडात. थोडं थोडं कसं निघालं? हां, असं काढायला हे बघ, हे बघ, इथं पण आहे.
हम्म. आई मी काढते,
हे बघ, हे बघ, थांब की थांब, हे दाट आहे ना, ही शे ही तुटी.
मी काढते, मी काढते.
मागं सरक, मागं सरक, दाट आहे झाड. हे बघ,
मी कोणतं काढू? सगळं तूच संपवतेस.
हा बोल. या काय म्हणते ऐका गाईज, मी कधी काढू सगळं तूच संपवते.
<laughs>
तिला देणार आहे झाड. ही कसायची आपली यात कांडे आहेत ना वेगवेगळ्या कलरचे फुलं, ही तुटून जाईल तुझ्या हातानं, म्हणून ही तेवढं काढते मी. मग काय होतंय, तुटलं तर मग असं मिळत नाही झाड छानवालं. त्यामुळं एकदा वाळून गेली झाडं की मग दुसरी मिळत नाहीत रोपं, आणि जीवाला लागतंय झाड वाळलं की आपल्या आवडीचं. त्यामुळे ह्यातलं हे बघ अजून एक आहे. ही काय करते ती ह्या झाडाला मारते, झाड मग मरून जाते, गवत जादा वाढले त्यामुळं गवताला पाहिजे काढायला. हे किती निघाल मोठं झाड, हे होय ना, किती निघाल आता इथं हे बघ, इथं पण आहे.
मी काढते.
तूच काढते, दुसरा आण, तू दुसरा आण. हे मला जरा लई मोठे मोठे काढायचे, तर शेवंती वाळून गेली. चाल तुला
कोणतं काढू?
हे बघ वाळून गेली शेवंती, किती चांगली होती ती शेवंती वाळून गेली ग.
हम्म. को कुठलं काढू?
तर एक पाणी
हम्म. काय करते?
काय बघ की जरा झाडांचं जरा इकडं तिकडं पळापळी चालू आहे आपली, धावपळ कामाची, चटणी करायची, सगळं कामं पडल्यात उन्हाळ्याची, त्यामुळं ना झाडांवर लक्षच नाही माझं. झाडं सगळे वाळायला लागले, हे बघ वाळून गेले. म्हटलं जरा हम्म हम्म आणि ते सगळे झाडं वाळून चालले, फुलं वाळल्या, सगळं गवत जरा काढायचं झाडातलं, माती जरा हलवायची थोडी, आणि मग चांगलं फुटून येते.
जरा उन्हामुळं तुम्हा तुम्हाला दिसत नाहीये. हम्म.
आणि जरा हे बघा अशी वाळ्या वाळ्याला काट्या असतात ना आता.
आता थोडं दिसायला लागलंय.
हम्म
ह्यात काय झालं नाहीये.
हम्म त्यात नाही झालं ते काय थोडं एक दोन एक दोन पण गवत आलं ना काढायला लागतं.
हम्म.
झाड चांगलं हे तिथं बघ किती आलं ते बघ, हे बघ गवत काढता येते लवकर, कळलं का सिया?
हम्म. धर. हम्म.
कोकोपीटनं माती पोकळ करायला आणि पेरू झाड वाळायला लागले, त्याला जरा अजून जरा खत टाकायला पाहिजे. चला आता पाणी घालूया सगळ्या झाडांना, जाऊया खाली पाणी भरायचं आहे, पेज पाणी.
मी पाईप धरणार.
हम्म चला टाकायचं बोट. हे बघ गवत किती निघालं सिया सगळं. हं कचरा काय आहे <laughs> बोलत जाय.
पर वहां तो देखो. चलो वहां ऍड करते हैं. और म्हणजे तिथं बघितलं तुम्ही किती निघले, इथलं पण तिथं ऍड करते, म्हणजे ति इथलं तिथं ठेवते. तर चला ऊन आले.
हे बघा सगळ्या झाडांचं असं गवत काढलं आणि पाणी फुल असं मारलं का नाही उन्हाळ्याचं, हे बघा पाणी गळून आलं, असं उन्हाळ्याचं फुल मारलं ना. आणि गवत बघा किती निघालं, हे बघा. तर अजून हे माती हे बघा सगळा कचरा हे सगळं झाडायचं आहे, गवत ते खाली नेऊन टाकायचं. हे बघा जिकडं तिकडं सगळीकडचं गवत काढलं, पाणी मारलं. आणि आता चला खालचं पाणी भरायचं आहे गाईज, आता जाऊया, पाणी जात आहे. मला भरलं का आणि इकडं पाईप, खाली पाणी भरायचं आपल्याला.
थांब.
चला हितान हां, हळू आण, हळू आण. चला, खाली झाडांना पाणी मारायचं आहे आणि खालचे पाणी भरायचं आहे सगळं. या आणि इकडं माझ्याकडे दे. बंद करायचं असतंय, पाणी नाश करायचं नसते. आपल्याला झाडात पाणी आणि आपल्याला प्यायला पाणी राहिलं पाहिजे. उन्हाळ्याचं एक एक जाग्याला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही. पाण्याची किंमत करायला लागते. थोडंसं लावूया झाडाला दोन मिनटं आणि मग बंद करूया.
बंद नाही, मटका भरायचा.
मुला ती बंद कर, नळ नळ बंद करते का? मटका पेज पाणी भरायचं आहे ना. चला, तर हे बघा जळणाचा कसा इथं सगळीकडचा कचरा आणून काय एका जागेला ठेवला तर इथल्या इथं बंबमध्ये जाते. हे बघा बंब चालू आहे आणि पाला पाचोळा सगळा आपला झाडातला खत होऊन जातोय. आणि लईच जर कचरा असला ना, हे बघा असं झाडाच्या फांद्याही निघालेल्या हे अशा आपल्या जळणात जाऊ द्यायचं. तर आता चला आता काम करूया बाकीचं. पाणी लगेच जाते कधी कधी. ती पाईप वर ठेवा तेवढी, मी आता पाणी भरते इथलं सगळं. चला, हे बघा आता पाणी मारायचं आहे जरा आणि पेज पाणी भरायचं आहे. हे बघा काका बसल्यात. आज काकाचं वरचं काम मी केलं आहे. का हो तुम्ही कोणत्यात पाणी मारलं बरं? खाली पाणी त्या मुळाच्या खाली जातच नाही. वरनं जसं तोंड धुतो आपण तसं त्या झाडांना पाणी मारले तुम्ही. असं मारायचं नसते. उन्हाळ्या दिवसात खाली थेंब थेंब गळूस तर पाणी मारायचं असतं, तेव्हा ती झाडांना पाणी मिळेल. ए मेसिया झाडाला पाणी मार. प चप्पल कशाला खराब करत्या? नको धुतलेलं आहे. झाडात सोड, झाडात झाडात सोड, पांढऱ्या फुलाच्या बुडात जाऊ दे. हां जाऊ दे, ठेव तिथं.
इकडं इकडं चालू कर की मग.
हां ये ये आता करते मी, आता जाते.
करू का चालू?
हे जा.